नमस्कार मित्र हो मित्र हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी मोजकेच डॉक्युमेंट लागतील. मित्रांनो, पहिलं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड. दुसरं डॉक्युमेंट मित्रांनो आहे बँक पासबुक. जे काय महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये येणार आहेत त्यासाठी तुम जे अकाउंट तुम्ही देणार आहे बँक अकाउंट, त्यासाठी बँक खाते. तसेच मित्रांनो तिसरे डॉक्युमेंट आहे रहिवासी दाखला. मित्रांनो, रहिवासी दाखला डोमिसल जी हो अस डोमिसल जे मागितलं होतं त्याची त्याची काही गरज नाही आहे डोमिसलसाठी. तुम्ही त्यासाठी रेशन कार्ड जोडू शकताय किंवा जन्माचा दाखलाही जोडू शकताय. तसेच मित्रांनो चार नंबर आहे उत्पन्न दाखला. मित्रांनो, उत्पन्न दाखला दाखल्यामध्ये तुम्ही त्यासाठी जर रेशन कार्ड पिवळं आणि केसरी जर उत्प रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाची आवश्यकता नाही, पण पांढरे जर रेशन कार्ड असेल तर अडीच अडीच लाखाच्या वर जर उत्पन्न असेल तर तुम्हाला पांढरे रेशन कार्ड ज्यांचं आहे त्यांनाच उत्पन्न दाखला जोडावा लागेल. तसेच मित्रांनो दोन फोटो लागतील आणि तुमचा जो चालू मोबाईल नंबर आहे तोही लागेल. मोजकी डॉक्युमेंट आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला अजून अशाच नवनवीन योजनेविषयी माहितीविषयी जर तुम्हाला पाहिजे असेल माहिती पाहिजे असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि याची ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे. लास्ट मुदत आहे एकतीस ऑगस्ट लास्ट डेट आहे. मित्रांनो, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर संपर्क साधा किंवा Krishna electronics and net cafe Kurul येथे अवश्य भेट द्या. मोहोळ रोड कुरुल संत सावतामाळी मंदिराजवळ एक वेळ अवश्य भेट द्या.